नमस्ते सखींनो, साडी पण आहे, पणा थोडा कमी साडीचा आणि मी अस्तरचं माप काढून ठेवलेलं आहे. हे बघा, हे बॅक साईड आहे आणि हे फ्रंट साईड आहे. आणि हे बघा कटोरी आहे तिचीवाली आणि बाही आहे, योगपट्टी आहे. आता मी मेन कपड्यावर कसं ठेवते तुम्ही बघा. आणि लांब आहे असा, पणाला कमी, रुंदीला कमी आहे, उंच प जास्त आहे, साडी पण आहे आणि थोडासा हे. आता त्याला जॉईंट लागणार आहे आपल्याला बाहेरना. आता बघा मी टाकते तू. हे बघा सखींनो, आपल्याला हा बॅक साईड पहिले टाकायचा आहे व्यवस्थित माप घेऊन. हे बघा आता मी हा टाकला आहे. आता हा आपल्याला या साईडने टाकायचा आहे. हे बघा असं फ्रंट साईड आहे. थोडं आपण इकडे घेऊया म्हणजे आपल्याला इकडे पट्टी काढायला ये काम येईल. हे बघा, खाली पाहून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला हा टाकला, आपण हा कटिंग करून घेऊ पहिले. हे बघा लईतल्या अर्धा इंच वाढवा ठेवायचं ह्या बाजूने. हे बघा आता आपल्याला हा बॅक साईड झाला आहे. आता आपल्याला हे फ्रंट साईड कापायचं आहे. आपण हे व्यवस्थित घेऊन कापूया. हे बघा पाहून घ्यायचं खालवर बरोबर आहे का नाही. हे बघा आपल्याला असं घेऊन कापून घ्यायचं आहे. साडी पण आहे, कपडा पणा भरपूर असतो पण रुंदीला कमी राहतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित कटिंग करायची आहे. नंतर मग आपल्याला नंतर कापता येतं आपल्याला शिवून झाल्यावर. हे बघा इथून आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. हे बघा आता हा झाला बॅक साईड, फ्रंट साईड. हे बघा दोन्ही झाले आपले. आता आपल्याला बाही काढायची आहे. तर बाईला जोड बसणार आहे सखींनो. हे बघा बाई छोटी आहे तिचीवाली. मी तुम्हाला बाईची रुंदी दाखवते.
हे पहा, तिचीवाली आपल्याला एक इंच आपण मार्जिन घ्यायले, तिची साडेपाच आहे बाई. हे बघा, आता आपल्याला अशी इथं टाकून द्यायचे बाई, तिचे दोन्ही बाजूला जॉईंट बसणार आहे, अस्तर म्हणजे जॉईंटच येणार आहे. हे बघा, आपण असं न ठेवताना असं ठेवूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कापता येईल. हे बघा, थोडंसं वाढवा घ्यायचं, अर्धा इंच वाढवा घ्यायचं. हे बघा, थोडं वाढवा कापून घ्यायचं असं. आता आपली बाई झाली. आणि हा जो कप ठेवायचा ना कटोरी, हे बघा असं ठेवायचं, म्हणजे आपल्याला आहे ना क्रॉसमध्ये येऊन जातो. हे बघा, आपण आता असं घेतो, अजिबात हे गोळा होत नाही, असं घेतो गोळा होत नाही. तुम्ही असं ठेवा, हे बघा असं ठेवलं की लगेच गोळा होतो, मग त्यामुळे आपल्याला हे असं ठेवायचं आहे. हे बघा, असं ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे. आपल्याला फक्त अस्तरचं कापायचं आहे, मेन भाग नाही कापायचा, मेन भाग तसंच ठेवायचं. हे बघा, तिची साडेदहाची घडी आहे म्हणून कटोरी नऊची कटोरी तिची आली. हे बघा, आता आपल्याला उरलं नाही ना तर आपण इकडून काढायचं, हं म्हणजे इकडं ना क्रॉस पट्ट्या निघतात. हे बघा, आता आपल्याला इकडं योगपट्टी काढायची. हे बघा, अशी धरायची आणि अशी काढून घ्यायची योगपट्टी. बघा, योगपट्टी आहे आणि ही कटोरी आहे. ही बाई आपल्याला इकडून जॉईंट बसणार आहे, इकडून पण जॉईंट राहील आणि इकडून पण, दोन्ही बाजूला जॉईंट आहे. आणि हे बघा, फ्रंट साईड आहे, कटोरी आहे, कटोरीला जॉईन करतो आपण तो तो भाग आहे आणि हा बॅक साईड आहे. आता आपण हे याच्यावर ठेवू आणि आपल्याला जेव्हा मी शिवताना क्रॉस पट्ट्या काढील ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल.
हे बघा सखींनो, मी तुम्हाला हे भाग दाखवायचं कारण का लांब जर पीस असेल ना ब्लाऊजचा तर कशा पद्धतीने ठेवायचं मी तुम्हाला याच्यात दाखवून दिलेलं आहे. आणि असंच ठेवायचं म्हणजे काय माहिती का, आपल्याला क बघता येतं. पण हे मी तुम्हाला का दाखवलं ही, कारण ही सरळ आहे, त्याच्यावर गो गोल्डन पट्ट्या सरळ आलेल्या आहे, त्यामुळं मी तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा, मी आता तुम्हाला एक फोल्ड करून दाखवते. हे बघा, आता हे जे आहे ना त्यांचं होतं ब्लाऊज पीस कसं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा सरळ आलेलं आहे. आणि आपल्याला त्या बाईनी सांगितलं मला उभ्या पट्ट्या येऊ द्या, म्हणून आपल्याला उभ्यानी कापत कापलं कटिंग केली आपण. आता हे असंच कापायचं नेहमी. हे बघा, गोल्डन बाजू सरळ आलेली आहे आणि प्रत्येक याला असंच येऊ द्यायचं. आणि माझी व्हिडिओ बनवायचं हेच कारण होतं. सखींनो, व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.